जे लोक शेणातल्या किड्यासारखं जगत आहे अशा लोकांना टोचून बोला म्हणते बाबासाहेब. म्हणून बाबासाहेबांनी आग्र्यालाच म्हटलं होतं, जिनको आगे बढ़ने का मौका दिया, इन पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया. जिनको आगे बढ़ने का मौका दिया, इन पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया. ही मनुस्मृतीची ही कविता या ठिकाणी ज्या मनुस्मृतीनं कसं, ज्या आमच्या सावित्री आईचा ज्योतिबांचा कसा छळ केला, या 1 जानेवारीलाच 1848 ला सावित्री ज्योतिबांनी पहिल्यांदाच पुण्याला याच 1 जानेवारीला पहिली मुलींची शाळा काढली, ज्या मनुस्मृतीनं स्त्री शिक्षणाचा हक्क नाकारलेला होता, शूद्राती शूद्रांना शस्त्र धारण करण्याचा अधिकार नाकारला होता, त्या मनुस्मृतीची ही कविता या ठिकाणी मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. कोणी करती रावण दहन, कोणी करती होलिका दहन, कोणी करती रावण दहन, कोणी करती होलिका दहन, माझ्या भीमाने केले मनुस्मृतीचे दहन, माझ्या भीमाने केले मनुस्मृतीचे दहन. जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, तर महिला झाल्या असत्या सती, महिला झाल्या असत्या सती. जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, तर महिला झाल्या असत्या सती. जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, तर महिला झाल्या नसत्या राष्ट्रपती, महिला झाल्या नसत्या राष्ट्रपती, महिला झाल्या नसत्या राष्ट्रपती. जन्म घेता पिता गुलामी, जन्म घेता पिता गुलामी, लग्न होता पती गुलामी. जन्म घेता पिता गुलामी, लग्न होता पती गुलामी, पुत्र होता, पुत्र होता पुत्र गुलामी, वृद्ध होता पुत्र गुलामी. गुलामतच जगणं, गुलामीतच जगणं, गुलामीतच मरणं, गुलामीतच मरत होती, गुलामीतच मरत होती. जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. सोन्याची बाली तुझ्या कानात सोन्याची बाली, गालावर लाली, तुझ्या गालावर लाली. कधी ब्युटी पार्लर, कधी ब्युटी पार्लर केलीच नसती, तू कधी ब्युटी पार्लर केलीच नसती, तुझ्या गालावर कधी चमक आलीच नसती. खायला भेटत नव्हतं, खायला भेटत नव्हतं. मेलेला बैल, मेलेली गाय, मेलेली म्हैस, एका बाजूला कुत्रे ओढत होते, एका बाजूला अस्पृश्य लोक ओढत होते. तुला खायला भेटत नव्हतं म्हणून ती ओळ लिहिलेली आहे. कधी तुझ्या चेहऱ्यावर चमक आलीच नसती, कधी तुझ्या चेहऱ्यावर कधी चमक आलीच नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती.
लेकराला वर्तमान आनंद आहे. कोणालाही लॅम्पवरती थांबू द्यायचं नाही आहे, त्याला पुढे काढायचं आहे.
नारी उपभोगाची वस्तू, नारी उपभोगाची वस्तू केवळ आज राहिली असती, नारी उपभोगाची वस्तू केवळ आज राहिली असती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. जिच्या पोटी बुद्ध जन्म घेती, जिच्या पोटी बुद्ध जन्म घेती, जिच्या पोटी बोधिसत्व जन्म घेती, तिलाच नारी नरक का द्वार मानिती, तिलाच नारी नरक का द्वार मानती, त्याच नरक का द्वारातून सर्व मनुष्य उत्पत्ती. जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती तर नारी घराबाहेर पडली नसती, नारी कधीच घराबाहेर पडली नसती जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. विश्व सुंदरी हवाई सुंदरी, विश्व सुंदरी हवाई सुंदरी नारी कधी झालीच नसती जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. जिच्या हातात पाळण्याची दोरीच दोरी, जिच्या हातात पाळण्याची दोरीच दोरी, ती कसा काय जगाचा उद्धार करी, ती कसा काय जगाचा उद्धार करी. ही पाळण्याची दोरी हातची कधी सुटलीच नसती, ही पाळण्याची दोरी कधी हातची सुटलीच नसती जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. निवडता आला नसता जीवन साथी, हिंदू कोड बिल, निवडता आला नसता जीवन साथी, करता आला घेता आला नसता घटस्फोट. निवडता आला नसता जीवन साथी, घेता आला नसता घटस्फोट. करता आला नसता दुसरा पती, करता आला नसता दुसरा पती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. होती मनूची समुद्रबंदी, समुद्रबंदी, होती मनूची समुद्रबंदी, आज परदेशात जाण्याची शिकण्याची संधी. होती मनूची समुद्रबंदी, आज परदेशात जाण्याची शिकण्याची संधी. आज विमानात तू बसलीच नसती, आज विमानात तू बसून फिरलीच नसती जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळलीच नसती. भला है बुरा है जैसा भी है, पती परमेश्वर मानत होती. भला है बुरा है जैसा भी है, पती परमेश्वर मानत होती. पाय पतीचे फक्त दाबतच राहिली असती, पाय पतीचे फक्त दाबतच राहिली असती जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. पायातली वाहन पायातच बरी, पायातली वाहन पायातच बरी म्हणून समजत होती. तू दिल्लीची सत्ता कधी भोगलीच नसती, तू दिल्लीची सत्ता कधी भोगलीच नसती जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. चूल आणि मूल रांधा आणि वाडा, चूल आणि मूल रांधा आणि वाडा खरकटी काढा, चूल आणि मूल रांधा आणि वाडा खरकटी काढा. डोक्यावरचा पदर, डोक्यावरचा पदर, तुझ्या तोंडावरचा बुरखा तू कधी काढलीच नसती जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. लेकरा पैदा करणारी मशीन समजत होती, लेकरा पैदा करणारी मशीन समजत होती, पराया धन वस्तू समजून कन्यादान करीत होती, पराया धन वस्तू समजून कन्यादान करीत होती. तिजोरीची चाबी सातबारा हाती, तिजोरीची चाबी सातबारा हाती तुझ्या कधी आलीच नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. डॉक्टर वकील सरपंच पोलीस पाटील, डॉक्टर वकील सरपंच पोलीस पाटील झालीच नसती, डॉक्टर वकील सरपंच पोलीस पाटील कधी झालीच नसती. खाकी वर्दी तुझ्या अंगावरती कधी आलीच नसती, खाकी वर्दी तुझ्या अंगावरती कधी आलीच नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. सात जन्म हाच पती मिळावा, सात जन्म हाच पती मिळावा, का वडाच्या झाडाला फेरा घालीती, हुंडाबळी तुला छळती, हुंडाबळी तुला छळती, कशी देव वेडी, कशी देव वेडी, उपास तापास धरती, झाली असती देवदासी, झाली असती देवदासी, केला असता भोग, झाली असती देवदासी, केला असता भोग, झाली असती जोगती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. बालविवाह तुझा झाला असता, बालविवाह तुझा झाला असता, बालिका वधू तू झाली असती, खेळणीच्या जागी भांडी आली असती, खेळणीच्या जागी तुझ्या भांडी आली असती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. सावित्री आणि ज्ञानज्योती फुले, सावित्री आणि ज्ञानज्योती फुले, तुझे शेणाचे हात पेनाले लावले, तुझे शेणाचे हात पेनाले लावले. 1 जानेवारीलाच सावित्री आईनं ज्योतिबांनी पहिली शाळा पुण्यात काढली, म्हणून ही कविता या ठिकाणी सादर करत आहोत. सावित्री आणि ज्ञानज्योती फुले, सावित्री आणि ज्ञानज्योती फुले, तुझे शेणाचे हात पेनाला लावले. तुझ्या हाताला तुझ्या बोटाला मतदान मतदान, तुझ्या हाताला तुझ्या बोटाला कधी शाई लागलीच नसती, तू मतदान कधी केलीच नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळलीच नसती. मनूचा काळा कायदा महालला जाळला, मनूचा काळा कायदा माझ्या भीमाने महालला जाळला, म्हणूनच तुझ्या जीवनात उजेड पसरला, म्हणूनच तुझ्या जीवनात उजेड पसरला. मनूची पोथी भीमाने जाळली, हिंदू कोड बिल संविधान भीमानं आणली, हिंदू कोड बिल संविधान भीमानं आणली. तुझ्या हाती पुस्तकं कधी आलीच नसती, तुझ्या हाती पुस्तकं कधी आलीच नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. किमया सारी संविधानाची, किमया सारी संविधानाची, उपकार जाण ठेव त्या भीमरायाची, उपकार जाण ठेव त्या भीमरायाची. घे वसा समतेचा, कर निळी सलामी, घे सत्ता दिल्लीची, तू राजनीती कधी केलीच नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. तुझ्या जीवनाची झाली असती गती, कधी झाली नसती उन्नती, कधी केलीच नसती तू प्रगती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती, जर का माझ्या भीमाने मनुस्मृती जाळली नसती. उद्या 1 जानेवारी आहे, त्या निमित्तानं 1 जानेवारी 1848 लाच या पेशवे ब्राह्मणांच्या नाकावर टिचून शनिवारवाड्याच्या ठिकाणी, शनिवारवाड्याच्या मागेच भिडेवाड्यामध्ये ज्योतिबांनी 1 जानेवारीला शाळा काढली. म्हणून आपण ज्योतिबांचा सुद्धा विजय करणार आहोत. सावित्रीबाई फुलेंचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा.